काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
शेतकरी महिलेचं आंघोळ करताना चित्रीकरण केलं म्हणून महात्मा फुले कृषी विद्यापीठातील एका कर्मचाऱ्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. राहुरी कृषी विद्यापीठामध्ये प्रशिक्षणासाठी आलेली शेतकरी महिला आंघोळ करत असताना विद्यापीठातील कर्मचाऱ्यानं खिडकीतून मोबाईलमध्ये त्याचं चित्रीकरण केलं. तर हे संबंधित महिलेच्या लक्षात आल्यामुळं तिनं आरडाओरडा केला आणि यामुळं हा कर्मचारी तिथून पळून गेला. त्यानंतर ही बाब त्या महिलेनं तेथील सुरक्षा अधिकारी आणि वरिष्ठांना सांगितली. त्यावरून शेतकरी निवासस्थानाच्या परिसरातील सीसीटीव्ही कॅमेराचं फुटेज चेक केलं असता यामध्ये गणेश तुकाराम चौधरी, राहणार ज्ञानेश्वर कॉलनी, रूम नंबर सत्तेचाळीस, कृषी विद्यापीठ, तालुका राहुरी हा तो कर्मचारी असल्याचं समजलं. तर या महिलेच्या तक्रारीवरून कर्मचारी गणेश तुकारामजी चौधरी याच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यामध्ये विनयभंगाचा गुन्हा दाखल झालाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी पोलीस करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C News Marathi, Rahuri. Hotel Vedas pure veg family garden restaurant लवकरच आपल्या सेवेत. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks, ice cream आणि बरंच काही. आमची वैशिष्ट्ये: A C party hall, lawns, children garden, प्रशस्त पार्किंग, तसेच सर्व पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. प्रोप्रायटर टी एस भगत, ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.